आहे ते आणि सगळे माझ्या आयुष्यातले चढ उतार या वास्तूने पाहिलेले आहेत. सर्व माझे जे सहकारी आहेत त्या सहकाऱ्यांनी सगळ्यांनी मला नेहमी वारंवार सहकार्य सगळ्या गोष्टींमध्ये केलेलं आहे. लग्न झाल्यावर सुद्धा मला माहेर सोडताना इतकं वाईट वाटलं नव्हतं. हे सगळे माझे भाऊ आणि बहिणी आहेत, यांना आज मी सोडून जाते इथून, याचं मला जास्त वाईट वाटतंय. तसेच माझे विद्यार्थी सुद्धा संस्थेने जी काही जबाबदारी सोपवलेली आहे ती जबाबदारी मी निश्चितच चांगल्या पद्धतीने पार पाडण्याची पाडण्याचा प्रयत्न करेन आणि तुमच्या शुभेच्छा आणि सदिच्छा कायमच माझ्याबरोबर असू देत, एवढंच बोलते.
तू बोल कोणतरी. बोल पण. कोणीतरी बोला अजून आपल्या वतीने. जेंट्स.
मी इथे कामाला लागले त्याच्या आधीपासूनच इथे असलेली बरीच मंडळी खूप चांगल्या प्रकारे इथे कार्यरत आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या इथलं वातावरण अतिशय अनौपचारिक आणि खेळीमेळीचं वातावरण हेच आपलं बलस्थान आहे आणि त्यामुळे सगळ्यांनाच खूप रिलॅक्स वातावरणात इथे काम करायला मिळतं. त्यामुळे जज्जलबाईंना इथून जाताना वाईट वाटणं हे साहजिक आहे. त्यांचं काम किती व्यवस्थित आणि शिकवण्याची तळमळ हे या सगळ्याची आपल्याला सगळ्यांनाच कल्पना आहे. त्यांची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहो ही आपल्या सगळ्यांकडनं शुभेच्छा.
मी या शाळेत पंधरा सोळा वर्षापूर्वी आलो. त्यावेळेस एखादी गोष्ट चुकत असेल तर व्यवस्थितपणे सांगणाऱ्या जज्जलबाई होत्या आणि जज्जलबाईंशी मी प्रत्येक म्हणजे जनरली सगळेच जण सगळ्या गोष्टी शेअर करतात, तसं मी जज्जलबाईंशी बोलू शकायचो. आणि जज्जलबाई प्रत्येक ठिकाणी कुठं चुकत असेल तर त्या आवर्जून भेटून सांगायच्या की इथं चुकतंय, काय करायला पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे, ह्या सगळ्या चर्चा त्यांच्याशी व्हायच्या. त्यांच्या वयात आणि माझ्या वयातसुद्धा खूप फरक आहे, पण त्या तरीसुद्धा एक खेळीमेळीच्या वातावरणात एका जसं सरांची जरी बहीण असली तरी ती आमच्या बहिणीसारखेच आम्हाला सगळ्या ठिकाणी मार्गदर्शन करायचे. जज्जलबाईंना मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
चिंचकर.
माझं वैयक्तिक या महिला शिक्षकरातलं सगळ्यात आपुलकीचं ठिकाण म्हणजे जज्जल. मी इतर शिक्षकांना जर काही निरोप द्यायचा असेल तर मी बाईंच्या माध्यमातून अनेक वेळा दिले. बाई साक्षीदार आहे त्याची. कारण मी काही शिक्षकांना असं वाटायचं थोडंसं की त्यांच्यापर्यंत आपण त्या तळमळीने पोहोचू शकतो की नाही, तेव्हा जज्जलबाईंना सांगितलं, बाई त्यांना हा निरोप दिला तर बरं होईल. तर बाई अगदी आपुलकीने तो निरोप द्यायचा. जज्जलबाई, तुम्ही बत्तीस वर्ष या वास्तूत आहात. ही गायत्री जगदाळे, अतुल आणि आपला रोहित हे फक्त दोन काही दिवसासाठी आलेत, पण जाताना ते रडणार आहेत. बाई बत्तीस वर्ष इथला कण आणि कण आणि तुमचा क्षण आणि क्षण याचं इतकं सुंदर सूत्र जमलेलं होतं ना की हे सूत्र कशामध्ये मोजणार तुम्ही? पण लक्षात ठेवा, आम्ही सगळे तुमच्याबरोबर आहोत. आमची खूप इच्छा आहे की आमची भगिनी उत्तरोत्तर प्रगतीपथावर जावी, माझ्या भगिनीत असणारे सगळे नेतृत्व गुण बाहेर यावेत, तिनं ज्या ठिकाणी जाईल तिथं manufacture made bring brought up in English school Tilak road हे दाखवून द्यावं, कुठेही जाऊ देत, पण ज्या पद्धतीचे संस्कार या इंग्लिश स्कूल टिळक रोडने तुमच्यावर केलेत त्या संस्काराला सर्वोच्च प्राधान्य देऊन तिथल्या संस्थेला तुम्ही प्रगतीपथावर न्यावं ही इच्छा आहे. तुमच्या जीवनात तुम्ही सांगितले की अनेक चढउतार तुम्ही पाहिले, तर आम्ही साक्षीदार आहोत त्याचे. कित्येक घटना अशा घडल्यात की बाईंच्या त्या सगळ्या सुखदुःखात आम्ही सगळे त्यांचे बंधू भगिनी आम्ही सहभागी होतो. सांगता येत नाहीत अशा घटना त्यांच्या आयुष्यात खूप लवकर घडल्या, पण सगळेजण आम्ही तुमच्या बरोबर होतो. बाई तुम्ही चिंता करू नका, आमच्या सगळ्यांच्याकडून अंतःकरणापासून तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही जाल तिथे यशस्वी होणार, विजयी होणार आणि तुम्ही तुमचं जे नाव आहे ते यशस्वी करणार, याबद्दल आम्हाला तीळ मात्र शंका नाही. बाई तुम्हाला मनापासून हार्दिक शुभेच्छा.
बोलायचं आहे तुम्हाला? बोल.
नमस्कार. ते सूर्य इकडे येतोय ना, बरोबर आहे. आपल्या स्टाफमधील आपली मैत्रीण स्वाती जज्जल, की जिला स्वातीच असं म्हटलं जातं, कारण अठ्ठ्याण्णवला जेव्हा आम्ही इथे रुजू झाले त्यावेळेला दोन्ही स्वाती दोन बाजूला अशा बसलेल्या होत्या. तेव्हा मी पहिल्यांदा त्यांच्यामध्ये बसले होते आणि तेव्हापासून आमचं सुद्धा इतकं जुळलं की ते आजपर्यंत ही बिनधास्त, म्हणजे कुठल्याही गोष्टी असू द्यात की आपला स्टाफ हा इतका चांगला आहे की तिथं जेंट्स लेडीज असे सर मॅडम वगैरे प्रकार नाही. आपण सगळे एकमेकांना खूप फ्रँकली आणि एकदम मनमोकळेपणाने सगळ्या गोष्टी या सांगत असतो किंवा शेअर करत असतो. त्यामुळे इतकं सूत आपलं इतकं चांगलं जुळलेलं आहे त्यांचं, आपल्या सगळ्यांचं, की या ठिकाणाहून अर्थातच त्यांना इथून जाताना हे वाईट वाटणार आहे. आपल्या पण डोळ्यामध्ये एका ह्याच्यामध्ये दुःखाश्रू आहेत, एका ह्याच्यात आनंदाश्रू आहेत, कारण ही पोस्ट जी आहे ही त्या उच्च पदावर जातात आहेत त्या ठिकाणी. आणि त्याच्यामुळे सगळ्यात तेच तिला सांगितलं की स्वाती, जे ती पोस्ट मिळालेली आहे ती आपल्या पुण्यातच आणि चौकात मिळते. हे भाग्य जे आहे हे भाग्य खरं सोसायटीकडून मिळणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण पोस्टिंग जेव्हा घेतं तेव्हा ऐकिवात पण आहोत की खूप लांब लांब टाकलं जातं येते. आणि मग तशा गोष्टींचा विचार करताना की खरंच हे जे पद मिळालेलं आहे चौकातल्या चौकात आहे, तर ते आनंदाने आणि उत्तरोत्तर प्रगती तू आता तिला मी आरेतुरेच म्हणते, त्याच्यामुळे तुमच्याकडून होणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आज सकाळी सुद्धा, कालच आमचं बोलणं झालं आणि लगेच निरोप कळाला. आज सकाळी सुद्धा आम्ही आल्यानंतर ती माझी गाडी बघत असते आणि मी तिची गाडी बघत असते, कारण आमच्या दोघींच्या गाड्या शेजारी शेजारी लागलेल्या असतात. माझी गाडी दिसली नाही की का गं तू उशीर आलीस का, लवकर आली किंवा आली नाही का, असं लगेच आमची विचारपूस होते. त्यामुळे नेहमी तुझी आठवण होणार आहे. आणि खरंच असं वाईट वाटतं की याच ठिकाणी जर झालं असतं पोस्टिंग, आणि होईल एक महिन्याभरात नक्की परत या ठिकाणी पुनरागमन होणार आहे. आणि पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा.
माझा आवाज थोडासा बसलेला आहे.
माझा पण.
मी शिक्षक म्हणून पण जज्जल मॅडमला बघितलेले आहे अनेक वर्ष. आता एका प्रशासनासुद्धा दृष्टीने विचार केला तर त्याही अँगलने मी बघितलेलं आहे. एक अतिशय उत्तम शिक्षक आणि तेवढंच प्रशासनाला पण तेवढंच सहकार्य करणारे शिक्षक असं म्हणून त्यांची एक ख्याती आहे. त्यांनी आत्तापर्यंत अनेक विभागात काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांना काही अडचण येणार नाही. जो शिक्षक अनेक विभागात काम करतो त्याला अडचण येत नाही, तो तिथेही त्या ठिकाणी चांगलं काम करेल. फक्त कामाचं स्वरूप बद बदलणार आहे. आतापर्यंत फक्त त्यांनी शिक्षक म्हणून जबाबदारी पार पाडली आहे. आता शिक्षक आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून पर्यवेक्षक म्हणा, अशा दोन्ही भूमिका उत्तम प्रकारे पार पाडतील असा माझा विश्वास आहे. आणि टिळक रोडचं वैशिष्ट्य आहे, आत्तापर्यंत जे इथलं काय बदलून गेलेलं आहे, नुसतं बदली झालेलं नाही आहे, त्यांना प्रत्येकाला प्रमोशन मिळालेलं आहे. हे आपलं टिळक रोडचं वैशिष्ट्य आहे. त्यांना पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बोलायचं नाही?
प्रत्येकाशी त्यांचं जज्जलबाईंसारखं नातं वेगळंच होतं. माझंही त्यांचं नातं खूप वेगळं आहे, कारण काही दुःख आम्ही खूप वेगळी भोगलेली आहे. त्यामुळे एकत्र असताना बरेच वेळा असं व्हायचं की त्यांच्या घरी त्यांचा मुलगा असायचा आणि माझी मुलगी, असं एक एकटे ते आम्ही आता वाढवतो त्यामुळे त्यामुळे माझ्या दुःखाची बोच त्यांना जेवढी कळालेली, म्हणजे सगळेच माझे सहकारी मला सांभाळून घेतात हा भाग वेगळा आहे, पण जी बोच त्यांना कळायची आणि त्यांच्याकडनं जे काही सांत्वनाचे किंवा काही मार्गदर्शनाचे शब्द यायचे ते मी खूप मिस करणार आहे, कारण मला कधी काही प्रॉब्लेम झाला की मी बरेच वेळा त्यांना फोन करायची. माझ्या मुलीचा प्रॉब्लेम असेल किंवा काही आमच्यात वाद असतील, काही असेल तर आमच्या इथे चर्चा व्हायच्या. मी त्यांना फ्रीली सांगायचे की माझी मुलगी अशी वागते, हे करते, ते करते. त्या नेहमी मला म्हणायच्या का असं नाही, माझ्याही मुलं घरी हेच प्रॉब्लेम आहे, माझ्याही मुलाचं हेच प्रॉब्लेम झालेले असतात आणि मी त्याच्यातून तेच फेस करते. आणि या इतकं हसत सांगायच्या की हसत म्हणजे एक कुठेतरी ते शूरपणे त्या मला आधार द्यायची की नाही, हे सगळीकडे असंच चाललेलं असतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नको. किंवा त्यांच्यामुळे जी लढायची किंवा जगण्याची जी एक प्रेरणा मिळाली ती मला त्यांच्यामुळे मिळाली. कारण बरेच जणांना माहिती सुद्धा, बऱ्याच वेळा आम्ही आमच्या मुलांबद्दल एकमेकांशी खूप शेअरिंग केलेलं आहे, त्यामुळे ते मी खूप मिस करणार यापुढे. काल पण आम्ही जवळजवळ एक तासभर फोनवर बोलत होतो आणि प्रत्येक वेळी हेच वाटत होतं की नाही बाई तुम्ही इथनं जायला नको, आमचं पर्सनल दुःख असू दे किंवा शाळेचे काही नियम असू दे, मुलं असू देत, सगळ्यांना सगळे रडून रडून आज हेच सांगतायत की तुम्ही जाऊ नका इथनं. आणि मला असं वाटतं की ही वास्तू तुम्हाला परत नक्की हाक मारणार आणि सहा महिन्यात तुम्ही इथे परत येणार. धन्यवाद.
बोलू बोलू का का कोणा बोलायचं? आपली आधीची शाळा सोडून जाताना दुःख होणं हे साहजिकच आहे, पण काही प्रशासकीय बदल हे संस्थेला करावे लागतात. त्यांनी अनेक वेळा नकार दिला आणि नकारासाठी आता शिक्षणाधिकाऱ्यांकडे जावं लागतं, अगदी सुपरवायझरचा जरी नकार असला तरीसुद्धा. त्या आणि मी एकदा गेलो होतो, त्या स्वतः दोनदा गेल्या. गंमत बघा अशी, प्रत्येक वेळेला कार्यकर सर नाहीच म्हटले. बहुतेक त्यांना काय माहीत होतं की काय काय माहिती की आता इथल्या इथं प्रमोशन मिळणार, आणि ते नाहीच म्हटले अजिबात. म्हणजे ते काय ऐकूनच घेत नव्हते, देतच नव्हते. ती मी आम्ही पण दोन तास तिथं घालवले होते. आणि योगायोगानं असं सुजळून आलं, हेच घडणार होतं, जे घडायचं ते घडतंच बरोबर, की त्यांना इथेच प्रमोशन मिळणार होतं. ही खूप जमेची बाजू आहे, खूप मोठा प्लस पॉईंट आहे हा. कारण चार वर्ष मी पण बाहेर घालवलेली आहे, दोन वर्ष सातारा, दोन वर्ष सांगली. उत्साहाच्या भरात गेले, सगळं तिथलं निभवलं सगळं. अनुभव खूप चांगले आहेत गाठीशी तिथले. आणि बाईंना तर अजून इतकं छान की नशिबाने इथल्या इथे मिळालेलं आहे. खूप आनंद आहे त्याच्यामध्ये, आनंदच घ्यायचा. इथले सगळे सहकारी आपण कायमस्वरूपी या ना त्या निमित्तानं कायमस्वरूपी भेटत राहणारच आहोतच, हे नक्कीच आहे. कारण संस्था पातळीवर विविध कार्यक्रम आयोजित केले जातात, त्यावेळेला म्हण, सहज म्हण, आपण असं भेटत जाणार किंवा एकमेकांच्या त्यानिमित्तानं घरी जाणं म्हणा, हे आपण आता घडवू शकतोय, घडवावं लागणार आहे. कारण आता इतके सद्गदित झालेले आहेत सगळे की पण आता त्याला पर्याय नाही.
मला सगळ्यात प्रशासकीय बाबतीमध्ये जो झालाय झाली आहे मदत त्यांची, ती म्हणजे मोठा विभाग जो आहे शा परीक्षा विभाग त्यांच्याकडे होता आणि मला काहीही काळजी नसायची. इतकं बेमालूमपणे अतिशय उत्तम असं त्यांनी काम बजावलेलं आहे. अर्थात उपमुख्याध्यापकांकडे ही जबाबदारी असते, पण इथली प्रथा पहिल्यापासून त्यांच्याकडे तो विभाग होता, विभाग प्रमुख आहेत त्या, आणि तीच प्रथा चालू राहिली. खूप सुरेख काम केलं. दहावीच्या वेळेला तर मला त्यांचा इतका दहावी बोर्डच्या एक्झामला इतकी मदत व्हायची की मी काहीही न सांगता, गरज त्यांच्या अंगात ते भिनलेलं आहे की आता हे करायचं आहे, आता ते करायचं आहे, आणि त्यानुसार त्या वर्गांवर पळत राहायच्या. आम्हाला जी माहिती आवश्यक असते ती आणून द्यायच्या, काहीही सांगावं लागायचं नाही. इतकं तोंडपाठ झालेलं की आता अमुक अमुक लागणार आहे. आणि मग त्यामुळे आपोआप इतर सहकाऱ्यांना सुद्धा त्याशी सवय आपोआप जी लागून जाते ना, त्या पद्धतीनं सगळ्यांना सवय पण लागलेली आहे आपलं काम अप टू डेट ठेवणं. अनेक वेळेला आम्ही विसरून जायचो इतर आमच्या काम कार्यभारामुळे. त्या नक्की येऊन विचारणार, मॅडम आता हे याचं असं असं करायचं आहे, काय करायचं? म्हटलं तू सुचवलेलं, तुझ्या मनात काय ते सांग. हो ठीक आहे, हे तू सांगतेस ते योग्य आहे, आपण त्या पद्धतीनंच करूया. असं अनेक वेळा आमची चर्चा व्हायची, अनेक विषयांवर चर्चा व्हायची, त्यांचं मार्गदर्शन मिळायचं. इथला अनुभव त्यांचा खूप आहे, त्यामुळे मला त्यांची गरज भासायचीच आणि मी त्यांना सल्ला मागायची आणि ते योग्य सल्ला मला त्यांच्याकडून मिळत होता. आता आज संच मान्यतेसाठी आम्ही बराच वेळ काम करत होतो. अकराशे चौतीस आपली अपडेट संख्या दिसते. सांगायचा हेतू हा की आपलं एक जे पद गेलं होतं त्या पदासाठी आपण आता झगडतो आहोत आणि हजार क्रॉस केलेला आहे. मी हेतून त्याच बोलती आहे, बघूया आपलं नशीब असेल, त्यांचं नशीब इथल्या इथे मिळालं तर खूप छान होईल. आणि पद मिळू देत आधी, शासन मान्य होऊ देत, त्याच्यानंतर बघता येईल. अनेक टीचरनी तर मला पहिल्या तासालाच असं सांगितलं की बाई आता आपण अर्जच करूया आणि त्यांचे कॅन्सल करूया आणि इथल्या इथंच त्या राहू देत म्हणून. म्हटलं असं कसं चालेल, संस्थेला पण आपण मदत करणं हे आपलं काम आहे, संस्थेचीच मदत आहे ही. ही सगळीकडनं जर नकार घंटा आली तर संस्थेनं काय करायचं हे पण एक असतं. हो म्हणणं गरजेचं आहे. आपण इतके वर्ष इथे सेवा केलेली आहे. आता पुढचं पाऊल उचलणं आपली जबाबदारी असते. पुढचं कार्यभार आणि जी शाळेची गरज आहे ती निभावणं हे आपलं कर्तव्यच आहे आणि ते तुम्ही छानच निभवाल, अगदी छान. आणि नक्कीच पुढच्या पुढच्या पदावर जाल, प्रमोशन्स मिळतील या सदिच्छा आपल्या सगळ्यांकडनं आहेतच. शाला माऊलीतर्फे आहे. नाराज व्हायचं काही कारण नाही आहे. सगळे आपण एकमेकांच्या पाठीशी आहोतच. एवढं एक व्हावं की पुण्यातल्या पुण्यामध्ये छान सगळं पुढचंही प्रमोशन्स मिळावी आणि मिळतील अशा इतक्या सदिच्छा तुमच्या पाठीशी नक्कीच आहेत. आपण शाळेतर्फे आपण एक त्यांना प्रेमाची भेट त्यांना देऊयात.
हॅलो. हो, हेच आहे. बरं.
माहेरची साडी संपला.
हं.
साडीच आहे ना त्यात.
हो. उद्या या पुढचे डॉक्युमेंट्स आपण उद्या नको, परवा तेरवा असं जमेल तसं. हां, लगेच उद्याची पण घाई नाही, पुढचे डॉक्युमेंट्स तयार ठेवूया. आता रिलिव्हिंग ऑर्डर तुम्हाला मिळाली आहे.
रोज सकाळी पार्किंगमध्ये पहिली गाडी त्यांची असते रोज.
आता त्या कोपऱ्याचं काय?